नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. स्वतः वाजले सकाळचे 6:20. आज सॅटर्डे, बाप्पांना सुट्टी आहे, तो आता मला एकट्याला जावं लागणार आहे.
काय करतोय?
अगं, इयरपॉड मी ठेवलेल्या बॅगेत सापडत नाही. तर पटकन निघतो पायी पायी यात्रेवरती. 11 नंबरची गाडी पकडून स्टेशनकडं. 46ची ट्रेन आहे, 25 झाले तिथंच. पटकन निघतो, तुम्हाला घरी आल्यावर भेटतो. थांबा. ओके. Bye bye.
लवकर आलोस रे.
कॉलेजला कोण गेलेला लवकर यायला?
हा?
कॉलेजला कोण गेलेला?
मग कुठे गेला होतास?
ग्राउंडवर होतो.
काय करायला?
खेळत होतो, प्रॅक्टिस करत होतो.
मग झाली प्रॅक्टिस? जेवण अजून काय बनवलं नाही हा मी अजून.
पप्पा कुठे आहेत?
झोपलेत आतमध्ये.
त्यांना शनिवार असला की झोपाच काढतात ते दिवसभर. कसं व्हायचं?
चल बघू आपण ते काय करतात.
चला चला, मी परत मी आलो मागणं. सॉक्स काढून आलो.
12 वाजलेत आणि बघ आता काय चाललंय. दिसला का?
Wow, very beautiful. फॅनचा रिमोट. अयो, बाकी पाठण भिजली माझी.
घड्याळ दाखव तिथे, घड्याळ म्हणजे सगळ्यांना समजेल.
ये बघा.
11:45. खाल्लंय पिल्लं आणि झोपलेत आता.
उठा. ओ सेठ, उठा, दुपार झाली. अरे पाय आकडले यार, पाय आकडले. तो गाईज, आता वाजले दुपारचे 12:15. कॉलेजवरून मी आज लवकर आलोय. आम्हाला अम्मा आणि आई अण्णा चालत मंदिरात. अम्मा, अम्मा, काय करता?
हा, भाजी बनवते.
काय अण्णा कुठं?
हा?
मंदिरात जावा जावा. प्रसाद आणा. प्रसाद, प्रसाद. हा, घेऊन या, घेऊन या. त्यांना बोला द्यायला देतील ते. त्यांना बोला प्रसाद द्यायला देतील. पप्पा झोपलेत बघा अजून. पप्पा झोपलेत. पप्पा तर बघा. उठवा त्यांना, उठवा त्यांना, बोला उठा. लावतो, उठा. ओके, तर मित्रांनो, आता मी आलो इथं गाडी धुवायला आलो मागं, कारण की गाडी खूपच घाण झाली आहे, मळली आहे फार गाडी. तर मी आलो गाडी धुवायला. बघा, तुम्ही बघू शकता गाडीवरती इथे डाग बिग लागले आहेत मातीचे. सो आता मी शॅम्पू आणि सगळं आणलं धुवायला गाडी. माझी आता गाडी तर उभी केली आहे मागं, तर काहीच नाही, तर लांब लांब गाड्या आहेत ना सगळ्या. तिथं पटकन गाडी धुवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
हे ठेवणार कोण मग आता?
तुम्ही यांच्याकडे मिळेल मग नुच केलं पाहिजे मग.
हा, सोडा, ठेवतो मी. सोडा, सोडा, ठेवतो.
मगाशी मी आलो ना तेव्हा हे गुंडावर इथं ठेवलेलं होतं. मला वाटलं की तुम्ही ठेवलं, म्हणून मी काय बोललो नाही.
मी कशी ठेवली?
मला वाटलं साप वगैरे करायचं.
समजलं नाही तुला?
अहो मला काय माहिती साप, मला वाटलं साप वगैरे करायचं असेल म्हणून तुम्ही काढलं असेल ते बदलायचं वगैरे असेल.
सकाळ कालच बदलले बदलले ते, सकाळीच बदलले सगळं.
मला थोडी माहिती होतं.
का? हा?
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे बेकर एवढं ना 4:52 झाले आता. आणि आई निघाली आहे मस्त की कपडे बिपडे घालून नटून थटून निघाली आई फिरायला एकटीच, आम्हा सगळ्यांना घरात ठेवून. काय
काय मम्मी फिरायला जाऊ नको काय?
आम्हाला घरात डांबून ठेवताय आणि जाता फिरायला.
तुम्ही लोक सगळे फिरता ना, मम्मी पण फिरायला जाते, त्याच्यात काय एवढं?
मी कुठं जातो फिरायला?
का जात नाही तू मित्रांसोबत?
कुठं कॉलेजला जात होते काय फिरणं झालं?
हो का? ठीक आहे, आता ह्याच्या पुढे फिरायला जाशील ना मित्रांबरोबर, मम्मी नोट डाऊन करून ठेवते.
बघता येईल ना, जाईल ना फिरायला तेव्हा बघू. तुम्ही चाललाय ना आता, ते महत्वाचं आहे. जावा जावा, तुम्ही एन्जॉय करा. तुम्ही जात नाही ना फिरायला, जावा तुम्ही फिरायला. आम्ही जात नाही, आम्ही नाही जाणार पाहिजे तर एक वेळेस, पण तुम्ही जावा, Enjoy life.
हम्म.
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 5:10 झाले, नाही 5:15 झाले. तर मी पटकन रेडी होतो आणि निघतो क्लाससाठी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आपण आजचा ब्लॉग इथे एंड करूयात. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला बनवण्याचा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे take care, bye bye, see you, good night.